मंडळी, प्रसिद्ध अभिनेत्री तेजश्री प्रधान सध्या खूपच चर्चेत आहे. नुकतीच तिने स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्ट या मालिकेचा निरोप घेतला. तिने ही मालिका सोडण्याचं कारण अद्याप सांगितलं नाही, पण जेव्हापासून मुक्ता बदलणार ही बातमी समोर आली तेव्हापासून मालिकेच्या चाहत्यांमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळते. तर प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यानंतर मुक्ता कोणत्या नव्या प्रोजेक्टमध्ये येते याच्याकडे तिच्या चाहत्यांच्या नजरा लागल्या आहेत. तर अभिनेत्री तेजश्री प्रधान सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. तिथे तिचे बरेच फॅन फॉलोविंग सुद्धा आहे. तिचे चाहते तिच्या प्रत्येक पोस्टवर लक्ष ठेवून असतात. अशातच तेजश्रीने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. तिने मराठीतील दिग्गज अभिनेते प्रशांत दामले यांच्याबरोबर फोटो शेअर केला आहे. यावेळी अभिनेत्रीने जांभळ्या रंगाचा टॉप, जीन्स आणि डोळ्यावर गॉगल लावलाय. तर प्रशांत दामले यांनी आकाशी रंगाचा सदरा परिधान केलेला दिसतोय. प्रशांत दामले यांच्यासोबतचा फोटो शेअर करून अभिनेत्री लिहिते, प्रशांत दामले दादा पुन्हा आणि वारंवार thank you निखळ आनंदासाठी. तसेच सोबत तिने शिकायला गेलो एक या प्रशांत दामले यांच्या नाटकाचा हॅशटॅग सुद्धा लिहिला आहे. तर नुकतीच तेजश्री प्रधानने प्रशांत दामले यांच्या शिकायला गेलो एक या नाटकाला भेट दिली. तर प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यानंतर पहिल्यांदा तेजश्री प्रधान प्रशांत दामले यांच्या शिकायला गेलो एक हे नाटक पाहण्यासाठी गेली होती. तर प्रशांत दामले यांच्यासोबत या मालिकेमध्ये तुला शिकवीन चांगला धडा फेम अधिपती म्हणजेच ऋषिकेश शेलार, अनघा भगरे, समृद्धी मोहरीर, सुशील इनामदार, चिन्मय माहूरकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या. तर अद्वैत दादरकरने या नाटकाचं लेखन केलं आहे. तर प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यानंतर तेजश्री प्रधान कोणत्या नवीन प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेत तुम्ही तेजश्रीला मिस करता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.